तुफान कुस्ती, शाबास आहे. सर्वात बरोबरीत आणि आता नंबर 1 चीच कुस्ती आहे. पंच म्हणून वायबी पाटील अण्णा आणि आनंदराव पाटील हात वरती करावं. ओमकार विविध उद्योग समूहाचे अध्यक्ष आहेत, शेडगेवाडी व्यापारी असोसिएशनचे सर्वे सर्वा, लाल मातीचा आदर आणि पैलवानांची कदर असणारे आनंदराव पाटील मिस्त्रे. आणि तिकडे मी मगाच सांगितलंय, 9 तारखेला आंतरराष्ट्रीय मैदान ज्यांनी आपल्या गावात आयोजित केलेलं असे वायबी पाटील अण्णा, आंत्रे बुद्रुक ग्रामस्थ ग्रामपंचायत वसंतांना बरोबर का सर्व मुंबईकर. ओमकार जाधव आपला सन्मान होतो युट्यूब चॅनल आणि संग्राम ज्यांनी सर्वांना फेटे बांधायचं काम केलं असेल संग्राम भाऊ कुंभार हात वरती करावं. एक फेटा स्पेशालिस्ट संग्राम कुंभार सोनवडे. संग्राम भाऊ तुमचा सन्मान करून घ्या. कुस्ती पहा.
ज्यांचं निवेदनामध्ये महाराष्ट्रभर नाव आहे, ज्यांच्या निवेदनाची सुरुवात या घोडावली मातेच्या आमच्या भूमीत झाली 22 मार्च 2011 रोजी, ज्यांचं आज नावाजलेल्या 3 निवेदकापैकी महाराष्ट्रभर ज्यांचं नाव आहे त्या सुरेश जाधव भाऊंचा सुद्धा
एक वर्ष मैदान माझं दुर्दैवाने गेलं होतं आणि एक वर्ष लॉकडाऊन मध्ये झालं नाही, नाहीतर 12 वर्ष हे मैदान मी पुकारतोय. इकडं खेमेडावाची पकडा, अरुण बोंगार्डे आक्रमक होतोय आणि या माळवाडी गावचे लाडके जावई निरायदेवी सेवा सोसायटीचे चेअरमन, प्रचिती दूधचे संचालक मान्य युवा नेते राजू पाटील भाऊ यांच्या वतीने सुद्धा मला 200 रुपयाचं रोख इनाम आलेलं आहे. मान्य युवा नेते राजू भाऊ पाटील पोस्टमन अधिकारी, पोस्टल अधिकारी, आपलं सुद्धा मनपूर्वक आभार आहे. सुदेश ठाकूर आणि अरुण बोंगार्डे. ओमकार दादा इथं आपला सत्कार होतोय. हलगीपट्टू आकाश तडाखे. अण्णा कुठला विशेष घटक राहिलाय का? उत्तम दादा कुठं आहेत? हे जाहिरात घेऊन कोण देणगीदार वगैरे चुकलाय का बघा, जरा चेक करा. चुकून कोण राहिला असेल तर त्याचा सत्कार घेऊ आपण. जबरदस्त कुस्त्या. अरुण बोंगार्डे बानग्याचा 97 किलोला महाराष्ट्र चॅम्पियन आहे. मोतीबागला सराव करतोय. दादू चोगले मामांचा पट्टा आहे. आणि हा सुदेश बघेल हंडे पाटील तालीम सांगले. मगा सांगितलंय पप्पू ठाकूर यांचा तो चिरंजीव आहे.
तीन पोरं वडिलांनी भेलपुरी पाणीपुरी विकून तयार केल्यात घरात. काय तब्येत आहे दोघांची? नाहीतर तुमच्या ना तर माझ्या घरात नाही तर गावात एखादं गोरं गोमट जरा गुळगुळी दिसायला कोणाचे बाबा आशीर्वाद द्यायला लय सरपंच आलं, लय पुढारी आलं, लय चेअरमन संचालक आलं, आशीर्वाद देऊन जाऊन बसलं तर कोण नव्हे कोणाचे बाबा, आपण एकटे सडे. सोयरे धायरे सुखाचे सोबती, दुखात आपली हाडे. स्मशानापत्र गाव येत या, तिथनं पुढे एकट्यानं जायचं आहे. काय घटना आहे? नाव त्याचं सुदेश ठाकूर आहे. बघा, एवढं सोपं आहे का? मानातली ताकद काढवायचं काम चालू आहे. नागाच्या मानत, हत्तीच्या मानत आणि पैलवानाच्या मानत बळ लागतंय. हत्तीच्या मानातलं बळ गेलं तर लाकूड फोडू शकत नाही, नागाच्या मानातलं बळ गेलं तर फणा काढू शकत नाही, पैलवानाच्या मानातलं बळ गेलं तर उभा राहू शकत नाही. अण्णा, काय कुस्त्या आहेत विकास अण्णा? गोरगरिबांचा कष्टाचा घामाचा पैसा. अबा, सुदेश ठाकूरनं मगर मिट्टी घातली, बसतोय तो अरुण बोंगार्डे. अरे बापरे, फैसला ऑन the spot. संपलेल्या कुस्तीमध्ये एक नंबरल्या कुस्तीमध्ये सुदेश ठाकूर विजय. घोडावलीच्या.